पत्रकाराच्या घरी दिवसा ढवळ्या चोरी शहरामध्ये चोरट्यांचा धुमाकूळ पोलिसांचा वचक संपला दिग्रज शहरातील बस स्थानका परिसर सेवानगरी येथे पत्रकार संदीप रत्न पारखी यांच्या घरी दिवसा दिनांक पाच ऑगस्ट रोजी दुपारी बारा दरम्यान चोरी झाल्याची घटना घडली आहे अज्ञात चोरट्यांनी घर फोडून व घरातील कपाटाचे लॉकर तोडून सुमारे दीड लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने व रोख पाच हजार रुपये लंपास केले आहे त्यामुळे दिवसा ढवळ्या चोरी झाल्याने कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे पत्रकार संदीप रत्न पारखी हे श्रीराम अर्बन बँकेमध्ये कार्यरत आहेत ते सकाळी दहा वाजताच्या सुमारास दररोज प्रमाणे बँकेत गेले असताना त्यांच्या पत्नीचे टेलर दुकान असून त्या सुद्धा दुकानामध्ये साडे अकरा वाजता दररोज प्रमाणे गेल्या होत्या आणि मुले शाळेत असल्याने दुपारी घर बंद होते या संधीचा फायदा घेऊन व सतत पाळत ठेवून दिनांक पाच ऑगस्ट रोजी दुपारी साडे अकरा ते साडेपाच वाज वास्तच्या दरम्यान दोन अज्ञात चोरट्यांनी घराचा दरवाजाचा कोंडा धारदार शस्त्राने व हातोड्याने तोडून नंतर आतमध्ये कपाट फोडून कपाटाचे लॉकर तोडून त्यामधील सोन्याचे दागिने ज्यामध्ये प्राप्त बिलानुसार तेरा पॉईंट पंचेचाळीस ग्रॅमची सोन्याची पट्टापोत किंमत त्रेसष्ट हजार दोनशे पंधरा रुपये नऊ ग्रॅमच्या सोने दोन अंगठ्या किंमत एकोणपन्नास हजार पाच ग्रॅम आठशे सत्तर रुपये असा एकूण एक लाख बेचाळीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांचे सोने व रोख पाच हजार रुपये घेऊन त्या ठिकाणाहून घर तसाच मोकळा सोडून पोबारा झाले आहेत संदीप रत्न पारखी हे सायंकाळी साडेपाच वाजता बँकेतून घरी आल्यानंतर त्यांना घराच्या मुख्य दरवाजाचा कुलूप कंडी कडी कोंडात तुटलेल्या अवस्थेत आढळला आतमध्ये पाहणी केली असता कपाट हे तोडलेले व लॉकर आतमधून तुटलेले आढळले तसेच आजूबाजूला कपाटातील सर्व साहित्य विखुरलेल्या अवस्थेत आढळले व कपाटामधून सोने व रोख रक्कम लंपास केल्याचं त्यांच्या निदर्शनास आले त्यांनी लगेच ठाणेदार यांच्याशी संपर्क साधून पोलीस स्टेशन गाठले ठाणेदार यांनी सुद्धा त्वरित सहकार्य करून स्थानिक गुन्हे शाखेचे पथक यांच्यासोबत पाठवून पंचनामा केला अज्ञात चोरट्यांविरोधात विविध कलमान्वय गुन्हे दाखल करण्यात आले आहे पोलीस उपनिरीक्षक यांच्यासह स्थानिक गुन्हे शाखेचे अनिल मदने सुजित जाधव व चव्हाण हे फिर्यादी सोबत स्वतः आजूबाजूच्या अनेक घराचे सीसीटीव्ही कॅमेराचे फुटेज पाहत असून शोध मोहीम सुरू आहे स्थानिक परिसरातील नागरिक सुद्धा संदीप रत्न पारखी यांना सहकार्य करीत आहे कोठारी लेआउट मधील सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये दिसलेल्या चित्रफितीवरून दिग्रस पोलीस या अट्टल चोरट्यांचा छडा लावत आहे दिग्रज पोलीस पुढील तपास करीत आहेत दिवसाढवळ्यात चोरी झाल्याने परिसरात दहशतीचे वातावरण असून परिसरातील महिला धास्तावलेल्या आहेत त्यामुळे दिग्रज पोलिसांनी दिवसाढवळ्यात चोरी करणाऱ्या चोरट्यांचा लवकरात लवकर शोध घेऊन नागरिकांच्या मनातील ही धास्ती दूर करावी अशी मागणी होत आहे प्रतिनिधी सतीश झळके दिग्रस